मराठा समाजातली ऐंशी टक्के जनता ही हिंदुत्ववादी असून वीस टक्के पुरोगामी असावेत. मराठा समाज कायमच हिंदुत्वाच्या बाजूने उभा राहिला असून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीकडनं मला खलनायक ठरवण्याचा प्रयत्न करण्यात आला, हे विधान केलंय देवेंद्र फडणवीस यांनी. लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत फडणवीसांनी असं स्टेटमेंट केलंय. राज्यामध्ये चालू असलेलं जरांगे पाटलांचं आंदोलन, मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणात झालेलं ध्रुवीकरण आणि मराठा समाजातनं विशेषतः जरांगे पाटलांच्या आंदोलनातनं देवेंद्र फडणवीसांची खलनायक म्हणून झालेली प्रतिमा या पार्श्वभूमीवरती फडणवीसांनी ऐंशी टक्के मराठा हा हिंदुत्ववादी असल्याचं विधान केलंय, ते महत्त्वाचं ठरतं. कारण फडणवीसांचा दावा हा फक्त भाजपपासून मराठा दुरावणार नाहीये इतक्या पुरताच मर्यादित ठरत नाही, तर भविष्यात मराठा समाज हा हिंदुत्वाच्या आधारावरती नॉन मराठा असणाऱ्या फडणवीसांचं नेतृत्व आनंदात मान्य करू शकतो हे ठासून सांगणारं विधान म्हणून फडणवीसांच्या या दाव्याकडे पाहावं लागतं. पण खरंच अशी परिस्थिती आहे का? आजवरची आकडेवारी असं सांगते का? ऐंशी टक्के मराठा खरंच हिंदुत्ववादी आहे का? फडणवीसांच्या या दाव्यात नेमकं किती तथ्य आहे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. मराठा समाज नेमका हिंदुत्ववादी आहे की नाही हे पाहण्यापूर्वी मराठा समाज हा महाराष्ट्राच्या उभारणीपासून कोणत्या पक्षाकडे झुकलेला आहे हे पहिल्यांदा आपल्याला पाहावं लागतं. अगदी सुरुवातीचं सांगायचं झालं तर काँग्रेसमध्ये पांढरपेशा समाजाचा अधिक प्रभाव होता. स्वातंत्र्य काळात जे काही मराठे शिकले, वकील झाले, बॅरिस्टर झाले अशा मराठ्यांचा समावेश सत्ताधारी पक्ष म्हणून काँग्रेसमध्ये झाला. यशवंतराव चव्हाण हे नाव याच स्थित्यंतरातलं. पण स्वातंत्र्यपूर्व काळात किंवा एकोणीसशे चाळीस एकोणीसशे साठ या काळात काँग्रेस आणि मराठा हे समीकरण काही पक्क नव्हतं. या उलट शेकापने मराठा मतांची मोठी मोठ बांधली होती. ब्राह्मणेतर समाजाची चळवळ आणि त्यामध्ये मराठा समाजाच्या नेत्यांचं योगदान हे शेकापकडे मराठा आकर्षित होण्याचं महत्त्वाचं कारण ठरली. ही मोठ खऱ्या अर्थाने फोडून काढली ती यशवंतराव चव्हाणांनीच. बलाढ्य असे शेकापचे नेते आपल्या पक्षात सामील करून घेत काँग्रेस आणि मराठा हे समीकरण जुळवण्यात यशवंतराव यशस्वी ठरले. शरद पवारांच्या मातोश्री या शेकापच्या नेत्या, पण शरद पवार हे यशवंतरावांचे कार्यकर्ते. या समीकरणातनच मराठा समाज काँग्रेसकडे कसा शिफ्ट झाला हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. नंतरच्या काळात काँग्रेस आणि मराठा हे समीकरण अधिक जुळलं आणि अगदी एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद पर्यंत मराठा आणि काँग्रेस हे समीकरण एकत्रित राहिलं. दरम्यानच्या काळात काँग्रेसमधल्या फाटाफुटी लक्षात घेतल्या तरी हे मतदान तिसरीकडे कुठे शिफ्ट झालं नव्हतं, ते काँग्रेसच्याच गटातटांमध्ये विभागलं गेलेलं होतं. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शरद पवारांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा एस काँग्रेसच्या आधारावर विस्थापित मराठ्यांची जी मोठ पवारांनी बांधली होती ती मात्र पवारांपासून दुरावली. दरम्यानच्या काळात मराठवाडा नामांतराची चळवळ आणि त्यासाठी शिवसेनेने बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली मराठ्यांच्या बाजूची भूमिका, पुढे खान की बान असा निर्माण केलेला प्रश्न यातनं खऱ्या अर्थाने ग्रामीण महाराष्ट्रातल्या मराठा समाजात हिंदुत्वात घेऊन जाण्याचं काम शिवसेनेनं केलं. दरम्यानच्या काळात जो मराठा काँग्रेसकडे राहिला होता तो प्रस्थापित घटकातला झाला होता. सातत्याने घरादारात सत्ता आल्यानं हे नेते बलाढ्य होत गेले आणि विस्थापित मराठ्यांना आपल्या स्वतंत्र राजकारणाची गरज भासायला लागली. मग यातूनच पश्चिम महाराष्ट्र असू देत की मराठवाडा की उत्तर महाराष्ट्र, वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये शिवसेना विस्तारत गेली. बाळासाहेबांचं सुप्त आकर्षण आणि हिंदुत्ववाद हा विस्थापित मराठ्यांनी डोक्यावर घेतला असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पण या राजकीय स्थित्यंतरामुळे नेमकं काय झालं तर मराठा समाजाच्या राजकारणाला शिवसेना हा अजून एक पर्याय मिळाला. मराठा समाज नव्वद ते नव्याण्णवच्या काळात शिवसेना आणि काँग्रेस या दोन पक्षात विभागला गेला, तर भाजपनं स्वतंत्रपणे माधव पॅटर्न समोर आणला, ज्यामध्ये माळी, धनगर, वंजारी या ओबीसी जातसमूहांना एकत्रित करून राजकीय बेरीज करण्यात महाजन मुंडे या जोडीला यश मिळत गेलं. पर्यायाने बनिया लोकांची पार्टी ही भाजपची ओळख किमान अंशी महाराष्ट्रात तरी पुसली गेली. भाजप आणि शिवसेना युतीत असल्यानं सेनेकडे आकर्षित झालेला विस्थापित हिंदुत्ववादी मराठा तर भाजपकडे असणारा ओबीसी अशी एकत्रित मोठ बसायला लागली आणि हे राजकारण यशस्वी होऊ शकतं हे एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई दंगलीनंतर, देशातल्या बाबरी हिंसाचारानंतर झालेल्या पंच्याण्णवच्या निवडणुकीत दिसून आलं. पण एकोणीसशे नव्याण्णव साली मात्र शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि मराठा हा काँग्रेस राष्ट्रवादी असा विभागला गेला. या काळात मराठा हा कोणत्याही एका पक्षाची मक्तेदारी राहिला नाही, तरी सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीन पक्षात हा समाज विभागला गेला. आता मराठा समाज फक्त जातीच्या आधारावरच कोणत्या तरी एका पक्षात विभागला गेला असं आपल्याला म्हणता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसनं विशेषतः शरद पवारांनी मराठा राजकारण केलं की नाही याबाबत मतमतांतर असतील, पण पवारांनी मराठ्यांना धरूनच राजकारण केलं हे मात्र सत्य आहे. ठिकठिकाणचे मराठा सुभेदार शरद पवारांनी हेरले आणि मराठा मतांची मोठ ही बांधून दाखवली. कृषी मंत्री म्हणून तयार झालेली पवारांची इमेज आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी हा मराठा समाजाचा असण्याची वस्तुस्थिती पवारांना मराठा समाजात पाय रोवण्यासाठी कारणीभूत ठरली. पण यातली एक महत्त्वाची बाब आपण वजा करतो ती म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं असणारं स्ट्रक्चर. मराठा असणं ही एकमेव गोष्ट मराठा मतांचं एका पक्षाकडनं दुसरीकडे शिफ्टिंग करत नाही. राज्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहे तो मराठा आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी ते ऊस उत्पादक शेतकरी हा सुद्धा मराठाच आहे, किंवा शेतकरी वर्गात मोठा वर्ग हा मराठा समाजाचा आहे. समजा दक्षिण महाराष्ट्रात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं शिफ्टिंग स्वाभिमानीकडून झालं तर यामध्ये मराठा समाजाचाच मोठा वर्ग असतो. पर्यायानं मराठा समाजाच्या शिफ्टिंगसाठी कारणं ही वेगवेगळी ठरत राहतात. एक तर इतर कुठल्याच राज्यामध्ये नाहीये तितकी संख्या एखाद्या जातीची महाराष्ट्रात मराठा समाजाची आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक आर्थिक स्तरात आणि मुख्यधारेत हा मराठा समाज असलेला दिसतो.
पर्यायानं कोणत्याही एका फॅक्टरवर हा समाज एका बाजूकडून दुसरीकडे शिफ्ट होतो असं ठामपणे सांगता येत नाही किंवा तसा दावाही करता येत नाही. पण देवेंद्र फडणवीस मात्र हिंदुत्वाच्या फॅक्टरवर ऐंशी टक्के मराठा सोबत असल्याचा दावा करतात. त्यासाठी आपल्याला आकडेवारी चेक करावी लागते. दोन हजार चौदा मध्ये मोदी फॅक्टरवर मराठा समाज मोठ्या प्रमाणात भाजपकडे शिफ्ट झाला. अल्पसंख्याक समाजाप्रमाणे मराठा समाज एकगठ्ठा मतदान करत नसल्यानं आणि मध्यमवर्गीय शेतकरी असे वेगवेगळे फॅक्टर मराठा समाजासाठी लागू होत असतात. पर्यायानं जेव्हा एखादी लाट येते, म्हणजे जनता पक्षाच्या राजवटीनंतर आलेली इंदिरा गांधींची लाट, इंदिरा गांधींच्या हत्येनंतर या काळात मोठ्या प्रमाणात मतांचं स्थित्यंतर झालं होतं. साहजिकच कोणत्याही जाती धर्माच्या राजकारणात अडकलेल्या समाजापेक्षा मराठा समाजाचं स्थित्यंतर या लाटेमध्ये सोपं ठरलं. दोन हजार चौदा साली नेमकं हेच झाल्याचं आपल्याला दिसून येतं. सी एस डी एसच्या लोकनीतीच्या आकडेवारीनुसार दोन हजार चौदाच्या लोकसभेत बावन्न टक्के मराठा समाज शिवसेना आणि भाजपसोबत गेला, तर एकोणीस सालच्या लोकसभेत तब्बल बासष्ट टक्के मराठा समाज भाजपच्या बाजूने आहे अशी आकडेवारी सांगते. पण हीच आकडेवारी विधानसभेला मात्र कमी झालेली दिसते. याचा अर्थ मोदी फॅक्टरवर जी वोट बँक भाजपची मोठ्या प्रमाणात वाढली त्यामध्ये मराठा समाजाच्या मतांचा मोठा वाटा होता. पण हे मतदान हिंदुत्वाच्या फॅक्टरवरती वाढलं असं मात्र आपण ठामपणे म्हणू शकत नाही. आता येते ती दोन हजार चोवीसच्या लोकसभेची आकडेवारी. यावेळच्या लोकसभेत मराठा समाजातनं सेहेचाळीस टक्के मतदान भाजपला झाल्याचं सी एस डी एस लोकनीतीचा सर्वे सांगतो, तर महाविकास आघाडीसोबत एकोणचाळीस टक्के मराठा समाज राहिल्याचं आकडेवारी सांगतेय. म्हणजे काय, आजही मराठा समाजातनं मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान झालेलं असं म्हणता येतं. पण हे फोल कधी ठरतं जेव्हा या आकडेवारीची तुलना आपण चौदा आणि एकोणीस सोबत करतो. चौदा साली बावन्न टक्के, एकोणीस साली बासष्ट टक्के आणि चोवीस साली सेहेचाळीस टक्के मराठा समाजाचा कल भाजपकडे होता. म्हणजे एकोणीसच्या तुलनेत सोळा टक्के मतदार हा भाजपपासून दुरावलेला दिसतो. एकोणीस आणि चौदा साली ज्या आक्रमकपणे लोकसभेचा प्रचार हा हिंदुत्वावरती झाला त्यापेक्षा अधिक तो दोन हजार चोवीस साली झाला. अशा वेळी हिंदुत्वाच्या फॅक्टरवर मराठा समाजाचा आकडा हा वाढायला हवा होता, पण तो आकडा कमी झाला. याचाच अर्थ इथं जातीच्या राजकारणावरती मराठा समाज हा भाजपपासून दुरावला. दोन हजार चौदा पासून माधव फॉर्म्युल्यापासून दुरावलेली भाजप पुन्हा आक्रमकपणे माधव पॅटर्न राबवायला लागली. शेतकरी अनरेस्ट, जरांगे फॅक्टर असे अनेक फॅक्टर्स महायुतीला अडथळे निर्माण करणारे ठरले. फक्त या आकडेवारीतली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो मराठा समाज महायुतीच्या सोबत आजही ठाम आहे तो हिंदुत्वाच्या फॅक्टरवर आहे का? तर इथं शिवसेनेचा वाटा देखील मोठा आहे, कारण एकनाथ शिंदे हे मराठा समाजातनं येतात, ज्याचा फायदा भाजपला होताना दिसतो. इथं अजितदादांसोबत जोडून घेतलेला मराठा सरदारांचा वाटा दिसू शकतो. या समीकरणानंतरही भाजप दोन हजार एकोणीस पेक्षा सोळा टक्के मराठा मतदार गमावताना दिसतंय.
आता फडणवीसांचं वक्तव्य मान्य करायचं झालं तर मराठा समाजाची टक्केवारी एकोणीस साली बासष्ट टक्के होती, ती आता सेहेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली आली आहे. पण ती का खाली आली? ऐंशी टक्के मराठा हिंदुत्ववादी असतील तर मग उर्वरित चौतीस टक्के मराठा भाजपकडे किंवा महायुतीकडे शिफ्ट का होत नाही, या प्रश्नांचं उत्तर मात्र आपल्याला मिळत नाही. मात्र असं असलं तरीही मराठा समाजाचा प्रमुख कल हा महायुतीकडे राहिला हे नाकारता येत नाही. फक्त माधवच्या राजकारणाची पुनर्पेरणी करणं, मराठा समाज अधिक असलेल्या स्पर्धा परीक्षांपासून ते शेतकऱ्यांपर्यंतचा अनरेस्ट वाढत जाणं याचा फटका भाजपला बसू शकतो, जो फक्त हिंदुत्वाच्या नावावरती शिफ्ट करता येऊ शकत नाही. आणि हे शिफ्टिंग हिंदुत्वाच्या फॅक्टरवर करण्याचा प्रयत्न फडणवीसांचा असावा असंच आपल्याला फडणवीसांच्या या दाव्यातनं म्हणता येतं. राहता राहिला प्रश्न ऐंशी टक्के मराठा हिंदुत्ववादी असल्याचा, तर हा समाज मुख्यधारेतला असल्यानं हिंदुत्वाच्या राजकारणाचा प्रभाव हा मराठा समाजावर पडत नाही असं म्हणता येणार नाही. जातीच्या फॅक्टरवर पहिल्यांदाच अल्पसंख्याक समाजाप्रमाणे पहिल्यांदा मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचं ध्रुवीकरण होताना दिसतंय आणि ते रोखण्यासाठी हिंदुत्वाचा फॅक्टर सध्या काम करू शकतो या अंदाजातनच फडणवीसांनी हे वक्तव्य केलं असावं असं आपल्याला सध्या तरी म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, खरंच मराठा समाज हिंदुत्वाच्या फॅक्टरवरती भाजप आणि महायुतीकडे झुकेल का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.